अभी हम कोई बोलने वाले नहीं है, लेकिन एक अ, हमारी पार्टी का शिस्त के मुताबिक हमारे जिला अध्यक्ष जो कांग्रेस के हैं, उनको भी एक ही मिनट देता हूँ. तुषार भाई, एक ही मिनट देता हूँ. कि ज्यादा आ जाते तो बुके भूल जाता हूँ. तुषार भाई का स्थानकवासी समाज के ट्रस्टी मेहरबानी करके स्टेज पे आइए और राजू अंबिका माटुंगा के बहुत ही सामाजिक कार्यकर्ता आप स्टेज पे आइए. अभी तुषार भाई आगे चलाएंगे, लेकिन एक ही सेकंड में मैं
મુંબઈકર છું, એટલે ગુજરાતી જેમ મારી માતૃભાષા છે એમ જ મરાઠી પણ મારી માતૃભાષા છે. અને આમે મારી મા મહારાષ્ટ્રીયન હતી, પણ વડોદરામાં જન્મી અને મોટી થઈ એટલે વધારે ગુજરાતી બોલતી, અને પિતાજી તો ગુજરાતી હતા જ.
આપણે કહીએ ને કે આંખથી બી ઓળખી જઈએ, જબાનથી બી ઓળખી જઈએ, ચાલ ચગતથી બી આપણે ઓળખી જઈએ. તો આજે તમારે તમારો ઉમેદવાર ઓળખવાનો છે, તમને ઉમેદવાર કેવો લાગ્યો, અને એ પછી તમારે નક્કી કરવાનું છે કે એની નિશાની મશાલ યાદ કરીને વીસ તારીખે વોટ દેવા જવાનું છે. શ્રી અનિલભાઈ દેસાઈ, શ્રી અનિલભાઈ દેસાઈ એનું મનોગત વ્યક્ત કરશે, ઉનકી બાત રખેંગે, પ્લીઝ.
असा वाद पेटवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आजचं चित्र काही वेगळंच होतं. गुजराती समाज मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या पाठी दिसून आला. तुम्ही देखील स्वतः होता, काय सांगा?
नाही, हे बघा, असं आहे की मुंबईच्या आत्मे आत्मामध्ये मराठी, गुजराती सगळ्यांचा श्रम आणि सगळ्यांचं रक्त आहे, ते विभाजित करू शकत नाहीत. पण हे जे विभाजनकारी वृत्ती आलेली आहे आपल्या राजनीतीमध्ये, त्याच्यात त्यांना कुठेही जर जुळून मिळून आपण राहिलो तर ते आवडत नाही, कारण त्यांनी त्यांची राजनीती चालत नाही. त्यांनी राजनीतीचा पाठ अंग्रेजांकडून शिकला आहे, डिवाइड अँड रूल म्हणून. आणि म्हणून मुंबईमध्ये जे अविभाजनीय आहे ते गुजराती आणि मराठींचा जो सदी पु पुराणा संबंध आहे ते तोडायची कोशिश ते करतात. पण आज आपण पाहिलं की पूर्ण हॉल एका मराठी कॅन्डिडेटसाठी आणि जे ज्या पार्टीचं अस्तित्व मराठी माणसांसाठी आलं होतं त्या पार्टीच्या उमेदवारसाठी पूर्ण गुजराती समाज आलेला होता. आणि हेच मुंबईचं कौतुक आहे. आणि आपण जे स्पिरिट ऑफ मुंबई सांगतो ती स्पिरिट आज दिसत होती.
सर, एकंदर प्रचार जर पाहिला अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, तर एकंदर मंगळसूत्रापासून सुरुवात झाली होती आणि आता ते अगदी अदानी अंबानीपर्यंत थांबलेले आहेत. अदानी अंबानी यांच्याकडे पेट्या पेट्या, ट्रक ट्रक भरून पैसा आला अशा प्रकारे आरोप करत आहेत. कसं पाहता या प्रचाराच्या प- पद्धतीकडे, या संपूर्ण आरोपाकडे?
जशी जशी निवडणूक प्रक्रिया प्रक्रिया पुढे चालली आहे तशी तशी पंतप्रधानांची झोपमोड झाली आहे. जेव्हा त्यांनी निवडणुकांचा प्रचार सुरू केला तेव्हा अबकी बार चारशे पार होतं, तिथून आता मंगळसूत्र मुसलमान आणि अंबानी अडानीवरती आलेले आहे. म्हणून आपल्याला दिस दिसून येत आहे स्पष्टपणे की ते किती असुरक्षित आपल्याला वाटून राहिलं आहे त्यांना. आणि त्याचं कारण एकच आहे की जे भारताची आत्मा आहे ती एकत्र येते. इंडिया आघाडी म्हणजे भारताची आत्मा आणि त्याचा त्या आत्मेचा ची जे शक्ती आहे त्याच्यासमोर अंग्रेज पण उभा राहू शकला नव्हता.
तर गेल्या तर गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला मोदींच्या एवढ्या सभा होत नव्हत्या महाराष्ट्रामध्ये, मात्र आता उद्धव ठाकरे शिवसेना आणि भाजप हे वेगळे झालेले आहेत आणि मोदींच्या सभाच्या सभा सतत होत आहेत. आता मुंबईमध्ये मोदींचा रोड शो होणार आहे, सतरा तारखेला देखील त्यांची मुंबईत सभा आहे. कशा प्रकारे बघताय सगळ्यांना?
हे त्या बघा, निवडणुका आल्या की प्रचारासाठी सगळे माध्यम वापरले जातात, ह्याच्यात नवल नाही आहे. पण एक पंतप्रधान, आपण जर भारताचा इतिहास पाहिला तर पंतप्रधानांनी चुटणी प्रचारक म्हणून कधी कार्य केलं नव्हतं जितकं मोदीला करावं लागतंय. ह्याचं कारण आहे की मोदींना आपल्या स्वतःच्या पक्षावर विश्वास नाही आहे आणि म्हणून माझी सत्ता मीच भोगवणार आणि मीच ते उत्पन्न करणार हे वृत्ती आहे. कोणावरही विश्वास त्यांचा नाही आहे, भाजपवरही नाही आहे, भाजप नेतृत्वावरही नाही आहे, संघावरही नाही आहे. आणि म्हणून सगळीकडे मी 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 आणि मी मी मीचा प्रचार करतात ते.
मुंबईत सुद्धा सतरा मेला नरेंद्र मोदींची सभा आहे, ज्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील सहभागी होणार आहेत.
हो,
कसं पाहताय, राज ठाकरे यांनी एकोणीस मध्ये कडाडून विरोध केला होता आणि आज तेच त्यांच्यासोबत प्रचार करतात.
बस सतरा तारखेला राज ठाकरे जे व्हिडिओ लावा रे म्हणत होते तेच व्हिडिओ लावायचे.